मित्रांनो, मी तोडीत आहे खंबा, तुम्ही काय तोडेल नसाल.
हा, ते तोडून दाखवा तुमचं. मस्त झाड एकदम काय सावलीमध्ये बसले. तुम्ही मला असाल तरच अं, इकडे इथलेच आजूबाजूचं लोकेशन दाखवा तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण अं, काही अं, मोठे मोठे ब्लॉगर सारखे आपण कुणीकडे अं, लांब लांब या गावाला त्या गावाला त्या डोंगरावर त्या किल्ल्यावर या किल्ल्यावर आपण कधी जातच नाही आणि आपण कोणत्या जात नाही मित्रांनो. कोणत्याच मोठे ब्लॉगर सारखं आपण फक्त आपल्या आपल्या शेतामध्ये ब्लॉग बनवतो आपल्या आपल्या. तर राम राम मंडळी, तर आपला ब्लॉग सुरू होत आहे. आजचं दिनांक एकवीस एकवीस तारीख आहे आज. आपण नाही आज नाही दर्शक तसं ते लाकडं फोडून येऊ म्हणलं. ते दररोज सकाळी सकाळी आपल्याला कसं आणि आपल्याला अं, पाणी तापावं लागत असं कसं आंघोळ करण्यासाठी, पाणी तापवण्यासाठी मग सरपण फोडावं लागतं. मग कसं आहे म्हणलं थोडंफार ते जरसं की ना अं, सरपंच ते किलच्या खालचं वगैरे दर्शक तेवढंच फोडून बिडून आणू म्हणलं. तर चला मित्रांनो, नंतर पूर्ण फोडून जरी ठेवलं तरी मग काय मग आपल्याला नुसतं चूल पेटवायची त्यातच काम राहील. तर चला मित्रांनो, पाहतो फुटत का नाही फुटत. जरा वल्ल आंबट लाकूड आहे जरा ते, म्हणजे वाळेल भरपूर आहे, फुटत नाही लय करते. बाबळीचं लाकूड आहे बघा. पाहतो मित्रांनो मित्रांनो फुटलं तर फुटलं. दिले नाही मारून. तर मित्रांनो, आपलं चॅनल नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. आपला व्हिडिओ एक मिनिट सव्वीस सत्तावीस सेकंद झाला आहे. तर चला मित्रांनो, पहिले फुट घेतो, मग चालू करतो व्हिडिओ. तर चला मित्रांनो, हे मी तुम्हाला सांगितलं होते एवढं संध्याकाळपर्यंत तोडून टाकन, कायच काय तोडणं होतं ते. दर्शक कोचे मारले झाला लगेच तो मित्र आला. हे बघा, तो म्हणे आता आमची चाल म्हणते कोरड घेऊन गेली त्यांना माहिती. अरे ते कोरड घे रे इकडे
नंतर चाल रे, नंतर पाहतो.
नंतर. मग आता कोरड चाल ना घरी तरी ठेवून येऊ मग.
लय तिथे ठेवला.
घरी ठेवण्याची का? त्या तिथे ठेवून तिकडे तिथे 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 समोर तेव्हा ते तिथे ठेवण्याची का?
हा हा तिथे
अरे मा पाय चप्पल कशी तुमचा पायात बूट आहे ओरिजिनल, माझ्या पायात नकली चप्पल आहे,
मग पाहत होता कशी मग त्याला काय
ती बी अशी तुटेल आहे मित्रांनो. <laughs> आई चिड्या, ही चप्पल तरी बदलून आलो असतो मी. मला घालून आता वेगळं वाटलं चप्पलीला घालून द्यायची.
हिला सध्या मी तोडून टाकला असते.
तर मित्रांनो, ही आपली बाबू.
दीप इकडे कर, इकडे कर.
हा
मित्रांनो, मी तोडीत आहे खंबा, तुम्ही काय तोडेल नसाल.
हा ते तोडून दाखवा तुमचं दम असेल तर, असं त्याचं म्हणणं झालं. त्याचं तसं नाही नाही त्यांचं म्हणणं झालं, म्हणजे तुझं म्हणणं झालं का तोडून दाखवा बा.
करा याच्यावर रील्स आता. हा
अय काय चक्रा मारताय रे मामा. अय मधून शॉर्टकट मार, डायरेक्ट कुऱ्हाड घेऊन जाऊ तुमच्याकडे. हा टाक शिर तोडून दिला. तिकडेच लोट रे, तिकडेच लोट नाही. अय अरे उगेल कोणत्या बाजूनं फेकू राहिला, कोणत्या बाजूनं तू.
मग तिकडची तिकडच टाकायची का?
तर मित्रांनो हे मित्रांनो हे जायचं रस्त्यावर तोडून टाकलं, बरं झालं. तर मित्रांनो ते काय आपल्याकडून काय आज काय तोडणं नाही म्हणत, कारण मित्र आलं म्हणल्यावर विषय सोडून दिला त्या बाबळे डायरेक्ट. मग काय तोडणं होती मग.
जाती रोग्याच्या साथीत एकाला रातीत.
तर मित्रांनो तर आपण आता आहे ना पुढच्या भागामध्ये चालू करूया. पुढचा ब्लॉ म्हणजे पुढच्या भागात तुम्हाला घेऊन जाऊया. चला मित्रांनो. मित्रांनो तर तो मित्र गेला गावामध्ये, मला तिकडे घेऊन गेला आणि तो गेला गावामध्ये. मग मी तिकडून आलो. काय फुटलं जायना नाही, ते जाईन संध्याकाळपर्यंत फुटून. चला मित्रांनो आता आहे ना जातो घरी, तो परत गावात नाही येईन, जाईन त्याच्याकडे. तर चला मित्रांनो आता होळीच्या गावरा ठापा लागेल मित्रांनो. आकडे हो दे पटकन दे. तर मित्रांनो तर आता आहे ना घरी आलो, मस्त बसलो आंब्याचे गार सावलीमध्ये, एकदम असे गार हवा येते. आता निवांत बसलोय आणि आता सिद्ध्या येईन, मग परत मला इथनं घेऊन जाईन त्याच्या घरट्यात. तर बाकी मित्रांनो काय चाललंय, आपल्या चॅनल नवीन असेल लाईक अँड सबस्क्राईब, बस जास्त काहीच नाही, कमेंट फक्त बस. हां तर मग चला मित्रांनो आपण जर इंस्टाग्रामवर जाऊन शॉर्ट व्हिडिओ दा बनवू आणि यूट्यूबवर अपलोड करून देऊ. आणि ब्लॉग आहे ह्यो आपण सोडून देऊ लगेच आता. तर चला मित्रांनो पहिले ना इथे शॉर्ट व्हिडिओ काढून घेतो, मग नंतर ना ब्लॉगिंग चालू करू, म्हणजे थोडेसे शॉर्ट व्हिडिओ हे करतो आता, एडिट करतो. चला मित्रांनो मित्रांनो मस्त झाडाखाली एकदम गार सावलीमध्ये बसले. तुम्ही म्हणत असाल दररोज इकडे इथलेच आजूबाजूचं लोकेशन दाखवा तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण काय मोठे मोठे ब्लॉगर सारखं आपण कुणीकडं लांब लांब या गावाला त्या गावाला व त्या डोंगरावर त्या किल्ल्यावर या किल्ल्यावर आपण कधी जातच नाही आणि आपण कोणत्या ह्याच्यात जातच नाही मित्रांनो. कोणत्याच मोठ्या ब्लॉगर सारखं आपण फक्त आपल्या आपल्या शेतामध्येच ब्लॉग बनवतो ना, आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये फक्त ना आपल्या गावात जसं एवढं तेवढं जातं तेवढंच ब्लॉग बनवतो मित्रांनो. तर तुम्हाला आवडत असेल तर पाहू शकता तुम्ही, नसेल आवडत आपल्या काही एवढं काही बळजबरी नाही. आणि येऊ काय तुम्हाला जसं वाटेल तसं पहा तुम्ही. तर बाकी मित्रांनो तुमचं काय चालू आहे, जे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघता फक्त त्यांच्यासाठीच, जे व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघता आणि लाईक करता त्यांच्यासाठीच मित्रांनो. तर मग बाकी तुमचं काय चालू आहे, तुमचं चांगलं असेल तर आपल्यासाठी कमेंट करू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, तर मग आपला ब्लॉग आहे ना आता संपत आहे. आता किती वाजले, सकाळचे दहा म्हणजे दहा चौवेचाळीस वाजले. आणि आता मी ना मस्त आता आहे ना तो गावात ना मित्र येईन मग तोपर्यंत मी व्हिडिओ एडिट कर करतो. मग तो आला की मला जायचं आहे. तर चालतंय मित्रांनो, मग ठेवू काय मग व्हिडिओ, मग भेटू ना मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो.